नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. नोव्हा IVF फर्टिलिटीच्या लुल्लानगर शाखेतील सेंटर हेड महिलेने रुग्णावर उपचार केल्यानंतर त्यांचे पैसे घेऊन त्यांना पावती न देता हे पैसे संस्थेत जमा न करता लाखो रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप समोर आलाय. याबाबत विक्रम एस यांनी वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी ममता सारस्वत यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार 5 जुलै 2022 पासून आतापर्यंत घडलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे नोव्हा IVF फर्टिलिटीमध्ये लीगल डेप्युटी मॅनेजर आहेत. त्यांच्या कंपनीच्या भारतभर सेंटर आहेत. लुल्लानगर येथील सेंटरमध्ये ममता सारस्वत यांची सेंटर हेड म्हणून नेमणूक केली आहे. रोख व्यवस्थापनासह दैनंदिन कामकाज हाताळण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती. बिलिंग कर्मचारी दिवसभरात मिळालेले सर्व रोख रक्कम त्यांच्याकडे सुपूर्द करत होते. ममता सारस्वत हिने एका रुग्णांकडून 1,75,000 रुपये घेतले. तिला कोणत्याही पावत्या दिल्या नाहीत. ही रक्कम कंपनीच्या खात्यावर जमा केली नाही. अशाच प्रकारे काही रुग्णांकडून पैसे घेतले, परंतु त्यांना कोणतीही बिले न देता ते पैसे खात्यात दाखवण्यात आलेले नाही. त्यांनी ते पैसे स्वतःकडे ठेवले. डॉक्टरांच्या बैठकीसाठी म्हणून त्यांनी जेवणाचे बिले सादर केले. त्यांच्या पडताळणीतून असे डॉक्टरांची बैठकच झाली नसल्याचे आढळून आले. कंपनीच्या प्रोटोकॉलचे उल्लंघन करून जाणून बुजून केंद्रीय खरेदी नियमांना बायपास करून किरकोळ रोख रकमेचा वापर करून उपभोग्य वस्तू खरेदी करण्यात आल्या. एका रुग्णाने दुसऱ्या क्लिनिकमध्ये उपचार घेतले. त्या उपचाराची बिले ममता यांनी रुग्णालयात दिली नाहीत. तिने जाणून बुजून बिले आणि पावत्या रोखून ठेवल्या. या गैरव्यवहारामुळे रेफर करणारे डॉक्टरांनी ममता यांची तक्रार केली होती. तेव्हापासून त्या सेंटरमध्ये रुग्णांचे रेफर थांबवले आहेत, ज्यामुळे प्रतिष्ठा आणि आर्थिक नुकसान झाले आहे. पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाकडे तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.